सगळ्यात आणखी एक महत्वाचा इंटरेस्टिंग मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्रातला इंदापूर मतदारसंघ. दत्तात्रय भरणे इथून पुन्हा एकदा उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाकडून आणि हर्षवर्धन पाटील अगदी शेवटच्या क्षणी शरद पवार यांच्या पक्षामध्ये आले आणि त्यांना उमेदवारी मिळाली.
दत्तात्रय भरणे.
दत्तात्रय भरणे.
दत्तात्रय भरणे.
मॅम
एज दत्तात्रय भरणे यांना आहे. ही लढत म्हणजे प्रेडिक्ट करण्यासाठी कठीण असणारी लढत आहे, पण एज निश्चितपणे त्यांना आहे.
चार.
दत्तात्रय भरणे.
नाही, इथे हर्षवर्धन पाटलाच्या बाजूने काही गोष्टी घडलेल्या आहेत.
हा, एक्सप्लेनेशनला येते मला आधी.
आणि हर्षवर्धन पाटलांना एज आहे.
एज आहे. ओके, एक.
दत्ता भरणे आहेत, पण हर्षवर्धन पाटलांना झोप लागेल अशी काही परिस्थिती नाहीये शांतपणे भाजपमध्ये लागली.
सहा एक म्हणजे दत्तात्रय भरणेंना आघाडी. राहुल.
नाही, त्यात प्रवीण माने हा जो फॅक्टर आहे तो काही प्रमाणामध्ये दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात जातोय, कारण प्रवीण माने यांचं जो खाजगी संस्था आहे दूध व्यवसायाची, ते ज्या भागात आहे तिथे धनगर समाजाची मोठ्या प्रमाणामध्ये मतं आहेत. शेगर आणि ह्या जो भाग आहे ती बरीचशी मतं दत्तात्रय भरणे यांची ते घेतील असं म्हणतात. शरद पवारांची जी सहानुभूती आहे ती हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने जाताना दिसते. मागच्याही वेळेला फार कमी मतांना हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झालेला होता. पण हा तो सुसंस्कृत नेता, राज्याच्या राजकारणात महत्वाचं पद मिळेल वगैरे वगैरे. दत्तात्रय भरणे यांनी विकास निश्चितपणे केलाय, पण तो रस्त्याच्या पुढे गेलेला नाही असा मानणारा सुद्धा तिथे बऱ्यापैकी मतदार मला दिसला आणि ती काहीशी बाजू जी आहे ती हर्षवर्धन पाटील यांच्या बाजूने जाताना दिसते. पण या मतदारसंघामध्ये थेट असं प्रिडिक्शन करताना प्रवीण माने हा जो फॅक्टर आहे तो फॅक्टर कुणीही कुठल्याही बाजूला या निवडणुकीतला निकाल फिरवू शकतो हे विसरता कामा नये.
सागर,
या मतदारसंघामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. हर्षवर्धन पाटील यांचा एकतर आधी एकोणीसशे पंच्याण्णव पासून पहिला एकतर ते अपक्ष राहिले, कालांतराने काँग्रेस, कालांतराने मग वेगवेगळी चर्चा होत होती की बाबा भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये त्यांची विधानांनी परत तुतारी हातात घेणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःचे त्यांचे जवळपास एक लाख मतदार तिथे असल्याचा त्यांचा एक दावा असतो. या सगळ्या घडामोडीत धनगर फॅक्टर वोटिंग हा एक तिथं फार महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. हर्षवर्धन पाटील यांचा पराभव जो झाला होता, मराठा आरक्षणाचा मुद्दा घेतला, शाई फेकली होती आणि त्यानंतर न दत्ता भरणे तिथे जिंकून आले होते. अतिशय व्हायब्रेशन्स धनगर मताचे तिथे आहेत असे इनपुट्स येत आहेत. त्यामुळे आणि माने यांना जे मतं मिळणार आहेत ते मराठा पोलरायझेशनची काही मतं झाली. आता आपले ह्यांनी राहुल कुलकर्णी यांनी सांगितले की बाबा त्यांच्याकडे जे माने यांच्याकडे जे कामगार आहेत, धनगर आहेत किंवा त्यांच्याशी रिलेटेड जे धनगर आहेत ते तिथे जाण्याची शक्यता कमी आहे असं मला व्यक्तिगत यातले तिथले इनपुट आहेत. त्यामुळे जो एज मिळतोय तो बारणेंना मिळतो असं दिसतंय.
यात यात एक महत्वाचा विषय आहे की दत्ता भरणेंनी लो प्रोफाईल राहून ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये काम केलं त्याचं एज म्हणजे कुठली तरी अशी निवडणूक असते की लो प्रोफाईल प्रचार हा फार महत्वाचा असतो. ज्या पद्धतीने मीडियामध्ये हर्षवर्धन पाटलांची चर्चा झाली, त्यांचे वक्तव्य आले आणि मुख्यतः त्यांनी प्रवेश केल्यानंतर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्यानंतर त्यांनी ते सांगितलं की मी अजित पवारांसोबत लोकसभेत होतो पण काम सुप्रिया सुळेंचं करत होतो, त्यामुळे हा एक वक्तव्य त्यांच्यासाठी नेगेटिव्ह गेलेला आहे. अशा पद्धतीची चर्चा
सगळ्याच भूमिकांबद्दल
काय होतं की अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये जास्त संघर्ष होता पूर्वी सुद्धा. पवार घराणं आणि पवार पाटील असं नव्हतं ते. अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील.
पण अजित पवारांशी ज्यांचा ज्यांचा संघर्ष होता त्यांच्या त्यांच्याशी शरद पवारांचं असलेलं नातं हेही महाराष्ट्रापासून लपून राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे पुढच्या मतदारसंघाकडे वळूयात.